कोकणचा तिरुपती म्हणून ख्याती असलेल्या Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील आरवली येथील श्रीदेव वेतोबा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा हजारो भाविकांच्या गर्दीत संपन्न झाला. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यातील हजारो भाविक वेतोबा चरणी लीन होतात. नवसाला पावणारा देव अशी ख्याती असून भाविक भक्त केळ्याच्या घडाचा नवस बोलतात. भक्ताच्या हाकेला धावणाऱ्या श्रीदेव वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा कार्यक्रम चार दिवस चालणार आहे.
ओम नम पराय शिवात्मने वेतालयन्मा हा वेतोबाचा मूल मंत्र आहे. आज वर्धापन दिन, आजचा विशेष वर्धापन अठ्ठावीसावा वर्धापन दिन आहे. आज पहाटे चार वाजता श्रीदेव वेतोबाची नौबत झाली आणि इतर भक्तगणांसाठी पहाटे पाच वाजता दर्शनासाठी मंदिर हे खुलं झालं. सकाळपासून ते आतापर्यंत मंदिरात बरेच भाविक आलेले आहेत. मग कर्नाटक असो, गोवा असो, महाराष्ट्रातनं आणि इतर ठिकाणी वेतोबाच्या दर्शनासाठी हे भक्तगण आलेले आहेत. विशेष म्हणता म्हणजे वेतोबाला हा केळ्याचा घड प्रिय आहे आणि तो केळ्याचा घड देवाला अर्पण करण्यासाठी भाविक आलेले आहेत.
कोकणचा तिरुपती म्हणून अ, वेतोबाची ख्याती आहे आणि विशेष म्हणजे नवसाला पावणारा म्हणून अ, वेतोबाची महत्व आहे, काय सांगाल?
आरवली गाव हे पूर्वी हरवली म्हणून ओळखलं जायचं. हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती. या गावात रामेश्वर, सिद्धेश्वर, कोकणेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत. वेतोबा हा शिवस्वरूपात उभा आहे, त्यामुळे तिरुपती सारखे दिसणारा देव म्हणून भक्तगण बरेचसे देवाचे दर्शन घेतात.
मी देवाच्या दर्शनाला काल मुंबईवरून आलेलो आहे. मी दरवर्षी या देवाच्या दर्शनाला येतो, खास करून वाढदिवसाला येतो, रजा घेऊन येतो मुंबईवरनं आणि जो काही देवाचा घड आहे, नैवेद्य आहे, ते आम्ही त्यांना अर्पण करतो आणि त्याचा आशीर्वाद घेतो.
अ, दरवर्षी अ, येता का वेतोबाला?
हो, दरवर्षी येतो मी, न चुकता येतो.
अ, नवसाला पावणारा म्हणून वेतोबाची ख्याती आहे, काय सांगाल तुमचा अनुभव?
खरंच नवसाला पावतो. खूप अनुभव आहेत माझे या देवाकडे आणि मी श्रद्धेने नेहमी येतो या देवाला.
आज वेतोबाचा अ, वर्धापन दिन आहे आणि अ, भाविकांनी बऱ्याच प्रमाणात मोठी गर्दी केलेली आहे. अ, एक भाविकांचं आणि वेतोबाच्या भक्तांचं हे श्रद्धास्थान असल्यामुळे आणि आज रविवार सुट्टीचा दिवसही असल्यामुळे भाविकांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केलेली आहे. अ, मला वाटतं अ, आजचा हा वेतोबाच्या एकोणीसशे शहाण्णव साली ज्यावेळी पुनःप्रतिष्ठापना झाली आणि त्यानंतर प्रतिवर्षी असा हा अ, पुनःप्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन प्रतिवर्षी वैशाख शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. हा केळ्याचा घडाचा न- हा एक विशेषतः वेतोबाला केळ्याचा घड हा प्रिय आहे आणि त्यामुळे केळ्याचा घडाचा नवस बोलला जातो आणि अ, केळ्याचा घडाचा नवस किंवा देवाला अर्पण म्हणूनही केळी दिली जातात. अ, साधारणतः पूर्वीच्या काळात या भागात केळ्यांचा अ, केळ्यांची लागवड आणि केळी ही वि- विशिष्ट प्रमाणात या ठिकाणी अ, केली जात होती आणि त्यामुळे वेतोबाला एक विशिष्ट जातीचा केळ्याचा नवस देण्याच्या पूर्वीपासून प्रथा आहे आणि ती प्रथा आजही या ठिकाणी सुरू आहे.
नैवेद्य हा अं, भक्तगण म्हणजे गावातील सगळ्या लोकांचं चांगलं व्हावं ह्या इच्छेने तो आजचा दिवस वर्धापन दिवस असून त्या याने देवाला हा नैवेद्य दुपारी दाखवला जातो.
आणि या नैवेद्यासाठी अ,
नै नैवेद्यामध्ये डाळ भात, अं, गोड पदार्थ, खीर असे वडे असे पदार्थ असतात.
हजारो भाविक याचा लाभ घेतात.
आणि आणि ह्याचा हजारो भाविक लाभ घेतात.